गोंदियाहून धुळेकडे निघालेली इर्टीगा कार मूर्तिजापूर उड्डाणपुलावरून पलटी होऊन भीषण अपघात झाला. दोन जण गंभीर जखमी झाले असून याच महामार्गावर अपघातांची मालिका सुरू असून प्रशासन अद्याप निष्क्रिय आहे. मूर्तिजापूर शहरातील उड्डाणपुलावर अठ्ठावीस मेच्या रात्री घडलेला अपघात पुन्हा एकदा महामार्गावरील सुरक्षेच्या प्रश्नांकडे लक्ष वेधतोय. गोंदियाहून धुळेकडे भरधाव वेगात निघालेली इर्टीगा एम एच अठरा नऊ हजार नऊशे ही कार उड्डाणपुलावरून खाली उतरत असताना चालकाचा ताबा सुटला आणि गाडीने सर्व्हिस रोडवरील बॅरिकेड तोडून तब्बल तीन ते चार पलट्या घेतल्या. या भीषण अपघातात गाडीतील गोपाल सोनवणे आणि चालक गोपाल गोसावी हे दोघे गंभीर जखमी झाले. घटनास्थळी शहर पोलीस स्टेशनचे उपनिरीक्षक अनिल राठोड आणि पथक दाखल झाले. दोघांना तात्काळ एक शून्य आठ रुग्णवाहिकेने मूर्तिजापूर उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले आणि पुढे अकोला रुग्णालयात हलवण्यात आले. सायंकाळी दोघांची प्रकृती सुधारत असल्याचे वृत्त आहे. मात्र ही एकच घटना नाही. याच मार्गावर मंगळवारी सकाळी पैलपाड्याजवळ अजून एक गाडी पलटी झाली होती. त्यात तीन जण जखमी झाले होते. अपघातांची ही मालिका संपताना दिसत नाही. या अपघाताचे मुख्य कारण म्हणजे वेगाची हदपार करणारी वाहने, स्पष्ट फलकांचा अभाव, प्रकाशाचा अभाव आणि प्रशासनाचा उदासीनपणा. अपघात घडून गेल्यावर यंत्रणा जागे होतात, पण तोवर अनेकांचे आयुष्य उद्ध्वस्त होते. प्रशासन, परिवहन विभाग आणि रस्ता सुरक्षा यंत्रणांनी तात्काळ उपाययोजना हाती घेणे गरजेचे आहे. अन्यथा हा महामार्ग राष्ट्रीय महामार्ग न राहता मृत्यूमार्ग बनण्यास वेळ लागणार नाही. अद्याप या अपघाताबाबत कोणतीही औपचारिक तक्रार मूर्तिजापूर पोलीस ठाण्यात दाखल झालेली नाही. ही बाबही चिंतेची आहे.